नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर सगळ्यांना आज जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळीच मी व्हिडिओला सुरुवात केली. रात्रभर आमच्याकडे खूप पाऊस झाला आणि सकाळीच पण आठ वाजेपर्यंत पाऊस झाला आणि मी आज केला आहे नऊ वाजता व्हिडिओला सुरुवात. आणि हे बघा, आपले जे खराब जे डाग लागलेले कांदे होते ते आपण इथं टाकलेले. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तर बोललेच होते. असं वाटत पण नाही की जे कांदे खराब आहे, खूप असे चांगले वाळले गेले आता ते. तिकडच्या कांद्यांना दोन दिवस झाले आणि इकडं काल टाकले, तर बघू शकता एवढं काही वाटत नाही खराब आहे असं. आणि हे बघा, दोघं किती मस्त बसलेले आहेत. तर राणी रात्रभर जागी असते, त्यामुळे राणी बसतेच. आपण मस्त बसलाय तिच्याजवळ, दोघं <laughs> बसतात. आणि आज सकाळी सकाळीच पाऊस उघडल्यानंतर यांनी लगेचच चारा आणलाय त्याच्यासाठी. हे टांगून पण दिला त्याला खायला. तर दिवसभर त्याचं चालू राहतं उठून बसून खायचं काम. आणि कुट्टी पण ठेवून दिलेली त्याला, आपली जी मका क्रॉसची कुट्टी तो खातो ते पण, आणि गायांचं पण हे बघ चाललंयच, चारा पाणी झालं आहे त्यांचा पण. तर गायांचं बाहेरचं जे शेड आहे मी तुम्हाला दाखवते, ते आज पूर्ण ओलं झालं आहे. हे बघा, तर हे बोलले की आज बाहेर नाही सोडायचं आहे त्यांना, कारण की मस्टटीस व्हायचं. हिला आता तिचे दिवस जे आहे ते जवळ आले, बसली तर प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मग हिला पण नाही सोडायचं आणि त्या दोघींना पण नाही सोडायचं आज बाहेर, कारण की ओलंच खूप आहे, त्यांना बसता पण नाही येणार. तर इथं शेण माज काढून घ्यायचं त्यांच्या खालचं लगेच, आणि ते काम करून मग त्या दिवसभर निवांत इथंच बसतील. इथे जागेवरती पाणी वगैरे त्यांना प्यायला देऊन करायचं आहे. तर माझं अजून बाहेरचं पण काम बाकी, इथली पूर्ण क्लिनिंग करायची मला अजून. आणि इथे बघा किती पूर्ण अशी शेवळ आली आहे कोब्यावरती. आणि पावसामुळे सगळीकडे पाणी पाणी झालं आहे बघा. अंगणामध्ये किती सुंदर फुलांचा सडा पडलेला आहे. सकाळी सकाळी इतके सुंदर झाडं डोलत आहे, वातावरण गारगार झाले आणि सगळीकडे गारगार हवा चालली आहे. <laughs> गावाकडचं वातावरण हे बघा, पूर्ण रस्त्यावरती पण पाणी तुंबले थोडं थोडं, आता वाहिलं गेलं आहे, पण सकाळी सकाळी होतं. आणि आपण गवत गवताला औषध मारलं होतं, ते गवत पण पूर्ण असं हे बघा जळून गेलं आहे, पार त्याचं खाक झालं आहे जळून. आणि मला आता पूर्ण हे कांद्याचं जे काम आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. हे बघा हा कागद पण याच्या खाली पण कांदे ते पण मध्ये जे कांदे आता मी तुम्हाला दाखवले त्याच्यावरती टाकायचे. हे बघा आता हा पूर्ण पसारा मला आवरून घ्यायचा आहे. तर आपण ज्या दिवशी आईने लावलेले आंब्याचे झाड आहे ते कसे झाले ते बघून येऊ आधी पावसाने. वाव, आंबा फुटला बघा. म्हणजे हा आंबे हे बघा आंब्याचे पानं नवीन फुटलेले आणि म्हणजे आंबे लागला हा. आणि हा पण फुटलाय बघा. आई पण व्हिडिओमध्ये बघत असतात. हा पण फुटलेला आहे. तर या दोनमध्ये अजून हे बघा बारीक बारीक निघतंय. थांबा तुम्हाला मी दाखवते. छोटी छोटी येत आहे अजून. हे पण फुटलंय आणि इकडे लावलेला तर हा नाही फुटला अजून. हा याच्यात पण बारीक छोट आलेलं आहे बघा. हे बघा छोट पान याच्यात पण आलेलं आहे बारीक. तर सगळे आंबे जे आहे ते आपले चांगले लटकले आता. आणि हे बघा इथं पण एक सीताफळी झाली आहे. झाले तीन सीताफळाचे झाडं. इकडे सगळे आंबे लावलेले ते फुटले मस्त. हे बघा इथे एक लिंब पण झाला आता, लिंबचं झाड इथे एक झालेलं आहे, तिकडे ते दोन झाले चाळीवरती. मस्त सावली पडेल कांद्यांना उन्हाळ्यामध्ये. आता मला हे कांदे जे आहे ते थोडे खराब आहे, ते पण त्या कांद्यांवरती उचलून टाकायचे. आज दिवसभर हे काम आहे मला.
तर मित्रांनो नमस्कार. तर काल आपली जी कांद्याची गाडी भरली होती तर भरपूर जणांच्या कमेंट होत्या की तुमच्याकडलं मार्केट काय भाव आहे, कसं आहे, काय ते आम्हाला सांगा. तर ती गाडी आपली आली पस्तीसशे रुपये गेली. तर तिथून तुम्हाला मी पावती दाखवतो, जेणेकरून आता याच्या मागचा हा उद्दिष्ट नाही का म्हणजे असे की किंवा पैसे किती होत आहे काय हे सांगायचे, फक्त याच्या मागचा उद्दिष्ट एवढा आहे की मार्केट प्रत्येक गोष्टीला कधी ना कधी येतं. आता कांद्याचं मार्केट आलं त्याच्यामुळं जे पहिल्यापासून सांगत आलो की सगळे याच्यात थोडा थोडा आपल्याला सहभाग घ्यायचा आहे, जेणेकरून ज्या गोष्टीचं मार्केट आलं त्याचे आपल्याला पैसे चांगले होत्या. तर हे बघ ही पावती लासलगाव कांदा मार्केटला आपलं कांदे जातात. तर त्याच्यात पण काय झालं गडबड की कांदे अडतीसशे एकोणचाळीसशेपर्यंत भाव होता, पण विंचूर मार्केट बंद असल्यामुळं लासलगाव मार्केटला थोडे आव म्हणजे गर्दी जास्त झाली आणि वातावरण पण पाऊस कंटिन्यू चालू त्याच्यामुळं थोडं कमी झालं, पण हे पण भरपूर आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघा तुम्हाला मी पावती दाखवतो.
तर हे बघा पस्तीसशे पस्तीसशे चोपन्न रुपये असा आपल्याला कांद्याला भाव भेटला आहे. तर याचं मी तेच सांगतो की सांगायचं उद्दिष्ट एवढं आहे की मार्केट सगळ्या याला येतं त्या पद्धतीनं. आता तुम्हाला ज्या पद्धतीनं शेती, त्याच्यानंतर आपण डाळिंब बाग आणि त्याच्यानंतर दिवाळीपासून शेळीपालन, त्याच्यामध्ये आपण एक बोर जातीचा बोकडा आणला तो तुम्ही बघितला. आणि उद्या आपण एक कोटाचा बोकडा आणतोय जो आपल्याला ब्रीडर म्हणून तयार करायचा आहे. कारण की आपल्याला गावरान गावरान प्लस या बोकडांकडून त्यांची लागण करून घ्यायची गावरान शेळ्यांची. त्याच्यामध्ये काही ज्या शेळ्या उंच असणार आहे तर त्या शेळ्यांना आपण कोटाचा बोकडा वापरणार, कारण त्या शेळ्या बोकडांची हाईट भरपूर असते. ज्या शेळ्या मिडियम साईजच्या आहे, थोड्या कमी साईजच्या, त्यांना आपण बोरचा बोकडा वापरणार आहे. त्याच्यामुळं आपण तो पण बोकड घेतला आहे, तो पण उद्या तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. आणि दिवाळीपासून आपलं शेळीपालन म्हणजे शेती, त्याच्यानंतर बाग आणि शेळीपालन या तिन्ही गोष्टींवरती आपल्याला हळूहळू काम करायचं आहे. आणि त्याचे सर्व तुम्हाला माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.